बैलगाडा क्षेत्रात अधिराज्य करणारा आणि राज्यभर अ, लाखो बैलगाडा शौकीनांच्या अ, हृदयावरती राज्य करणारा असा बैलगाडा शर्यत क्षेत्रातील सर्वात नामांकित बैल bakasur हा माझ्या या बाजूला आपण पाहू शकता. bakasur या बैलाचे जे मालक आहेत moil sheth, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. अ, बकासुरचा नेमका त्यांनी कशा रीतीने सांभाळ केला आणि bakasur अ, कशा रीतीने अ, इथपर्यंत येऊन पोहोचला याबाबतची संपूर्ण जी माहिती आहे ते आपण moil sheth यांच्याकडून घेणार आहोत. शेठ, काय सांगाल?
अं, bakasur म्हणजे लहानपणापासून अत्यंत जीवाच्या पलीकडे जपलेला आहे नाही का. म्हणजे ते एक मुक जनावर आहे, पण ते सगळं समजतं नाही का. मग त्याला ताण भूक लागली तरी ते सांगतं. एवढा जीवा पलीकडे जपलेला आहे त्याला. नाही, दिवसभर तर बैलाला काही खायला प्यायला आपलं जास्त नसतं, फक्त रात्री बारा तास बैलाला खायला असतं. नाही, बैल सकाळी आम्ही जेव्हा निघ निघतो तेव्हा सकाळी बैल धुवून बिवून रंगून बिंगून निघतो. प्रॅक्टिस नाही, आता बैलाला म्हणजे सगळं हेच झालेलं आहे, त्यामुळे बैल डायरेक्ट मैदानात पळायला येतो. म्हणजे बैलाला जर जास्त दिवस आराम असेल तरच बैलाला कुठं छकडीला झोपून चालवतो किंवा पोहणी टाकतो. काय आहे, अं, नाद अं, खूप अं, चांगला नाद आहे, त्यामुळं बकासुरने खूप बारीक पण बारीक मुलांपासून तर फार वयस्कर माणसांपर्यंत नाद लावलेला आहे. त्यामुळं आत्ताची नवीन पिढी बैलगाडी क्षेत्रात अं, उतरते बकासुरला बघून. नाही, अं, त्यांना एकच सांगणं आहे की आपला व्यवसाय बघून अं, कुठंतरी शिक्षण बिक्षण बघून अं, हे नाद केला पाहिजे. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे अं, मोठं मैदान म्हणलं तर नारायणपूरच्या मैदानात गेलो होतो फर्स्ट टाइम आमच्या तालुक्यातून बाहेर. त्या मैदानात अं, मैदानातून आमची सुरुवात झाली होती चांगल्या प्रकारे. अं, हिंद केसरी भेटलंय, महाराष्ट्र केसरी भेटलंय, रुस्तम हिंद केसरी भेटलंय. मग हे बैलगाडी क्षेत्रात जेवढे सगळे टॉपचे पद आहे तेवढे सगळे त्यांनी आतापर्यंत कमावलेले. असं कुठलंच पद राहिलं नाही की ते बकासुरला नाहीये. नाही, पहिल्यापासून नाद होता, त्यामुळं शिक्षण पूर्ण झाल्यावरती मामांनी आम्हाला बैल घेऊन दिली आणि ती येऊन पुढे आमचा नाद चालू आला परत एकदा. नाही, नाद हा पहिल्यापासून आहे, म्हणजे लहानपणापासून नाद लागलेला आहे. पण अं, शिक्षणामुळे थोडं मध्ये नाद बंद केलता, घरच्यांनी करून नव्हतं देत. आणि त्याच्यानंतर परत अं, शिक्षण पूर्ण झाल्यावरती अं, नाद करायला परमिशन दिली. मग तिहून पुन्हा एकदा घरच्याच गायला एक खूण झालं आणि तिहून पुढे आमचा नाद परत त्या जोराने चालू आला. खूप बैल होते आमच्याकडे, मग आम्ही नाही का नाद लागला, शाळा झाली, त्याच्यानंतर बैल घेतली, शर्यती करत होतो. हे खोंड बारीक होतं तर अं, मग आमची पोरं म्हणली नाही का, जी बारकी बारकी आहे ते म्हणजे पळत नाही त्यांना विकून टाका नाही का. तर आमच्या आजोबा बोलले की घरचं खोंड विकायचं नसतं, त्यामुळे ते आम्ही ठेवलं. फायद्यासाठी आम्ही कधी नाद केला नाही, कारण का नाद हा आमच्या रक्तात आहे. फायद्यासाठी आम्ही बैलगाडी क्षेत्र कधीच बघत नाही.
कारण का बकासुरमुळे सगळं भेटलंय, जे आयुष्यात नव्हतं प्रत्येक गोष्ट भेटली. पहिल्यांदाच पुसेगावच्या मैदानात गेलो होतो आणि खूप इच्छा होती आपण एवढ्या लांबून फर्स्ट टाइम एवढ्या मोठ्या मैदानात आलोय आणि इथं आपल्या बैलांनी एक नंबर केला तर अं, खूप आनंद होईल आणि त्या बकासुरने तिथं करून दाखवलं फर्स्ट टाइम. आमच्या आठ नऊ पोरं कंटिन्यू असतात, अं, ते सगळं ब- बैलाचं बघतात नाही का, लक्ष देतात जास्त नाही का. त्याला जेवढं मी जीव लावतो तेवढीच आमची सगळी पोरं त्याला जीव लावतात. आमचा दुधाचा व्यवसाय आहे नाही का, गाय आहे, म्हशी आहे, स्कूल बस आहे, त्यामुळे बाकीचे आपले व्यवसाय चालू आहे. आपण फक्त हा नाद आपल्याला हवस आहे म्हणून करतो, पैशासाठी नाद करत नाही आपण. नादामुळे काय कॉलेजला पुढे गेलो नाही, बारावी झाल्यावरती नादातच जास्त लक्ष गेलं. हाय घ्यायची इच्छा पण काय टाइमच भेटत नाही नादातून. दोन दिवसाला मैदानच चालू आहे. नाही, जोडी एकदा पळली होती आणि चांगली जोडी पळती नाही का, अं, दोन्ही बैलांना चांगला स्पीड आहे, त्यामुळे चांगली जोडी पळती.
पुढील काळात ही जोडी पुन्हा एकत्र दिसेल का?
दिसेल ना नक्कीच. नाही, फर्स्ट टाइम आम्ही जेव्हा त्याला बिनजोडला घेऊन गेलतो सगळ्यात पहिल्यांदा, पहिल्याच बिनजोडला, तेव्हा तो खाली जाताना चालत नव्हता. आम्ही त्याला, आमचे मित्रमंडळी आम्ही त्याला ढकलत घेऊन चाललो होतो. तेव्हा जे शेजारी पब्लिक असतं ते सगळं हसत होतं, हे काय आणलंय पळवायला म्हणून. पण बैल पळून खालून जेव्हा सुटला आणि त्या वरती येऊन त्याने निकाल घेतला तेव्हा सगळ्यांचे चेहऱ्यावरती बघण्यासारखं झालं होतं. ह्याच्या अगोदर अं, होऊन गेले आमचे शर्यतीचे बैल. सगळ्यात पहिला बैल होता कबीरा म्हणून, अं, त्याच्यानंतर सावकार, बादशाह, अं, सोन्या हे बैल होऊन गेले आपल्याकडे. म्हणजे पहिलं सेकंदाचा नाद होता, आपली सेकंदाला बैल पळायची ती. नाही, पुसेगावला म्हणजे डायरेक्ट स्वप्न पूर्ण आलं होतं. म्हणजे अं, एवढ्या मोठ्या मैदानात आपण फर्स्ट टाइम गेलो म्हणजे स्वप्न बघितलं होतं ते स्वप्न पूर्ण आलं आमचं. खूप आनंद होतो की महाराष्ट्रात एक नंबरातला बैल आणि सगळ्यात टॉपचा. आतापर्यंतचा इतिहास आहे की बैल कधीच आतापर्यंत असा माघार नाही सरला नाही का, जेव्हा बसून पळतोय तेव्हा बसून कंटिन्यू बैल हातात पळतो. आपल्याला गर्व आहे त्याच्यावरती की आपला बैल एवढा पळतो, त्याने मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रात केलं. जे काय ओळख आहे सगळं आहे ते अख्खं बकासुरमुळे. आता काय होतं की बकासुर मैदानात आल्यावरती पब्लिक फोटो काढायला येतं, पण बकासुर अं, लांबून येतो, त्याला प्रवास करायला लागतो. प्रत्येक मैदानाला म्हणलं तरी दोनशे अडीचशे प्रवास होतो, त्यामुळं परत दोनशे अडीचशे येऊन प्रवास करायचा, तीन फेरे पाळायचं, परत घरी जाताना दोनशे अडीचशे प्रवास करायचा, त्यामुळं खूप अं, त्याला त्रास होतो ना. तर पब्लिक मा एकच म्हणणे आहे की नाही का, बैल पळून आला फायनल झाल्यावरती तुम्हाला पाहिजे तेवढे फोटो काढा, फक्त त्याला पळायच्या अगोदर जरा थोडासा विश्रांती भेटला की तो तुमच्यासाठी जास्त पळतो. नाही, त्याला पायऱ्यासाठी फक्त त्याला साथ भेटली पाहिजे, कारण का तो एकटा गाडी ओढून लावतो, त्याला तर तुमच्या बैलांनी साथ दिली तर तो एकटा गाडी ओढून लावतो, पण त्या बैलाची साथच नाही भेटली तर अं, त्याचं बी कुठंतरी नाव थोडं कमी होतं. त्यामुळं फक्त त्याच्यासोबत आपला बैल पळण पळा असं तुम्हाला गॅरंटी असेल तरच अं, तुम्ही पायऱ्यासाठी फोन करा बिंदास. आता प्रत्येकाची म्हणजे महाराष्ट्रात असा कोणता बैल नाही की त्या बैल मालक नाही त्याची की इच्छा नाही बकासूर संघ पळायची. प्रत्येक बैल मालकाची इच्छा आहे की बकासूरच्या गळ्यात आपला बैल पळला पाहिजे. फक्त तो त्या संघ पळला पाहिजे की पळ पळला पाहिजे एवढंच मालकाची इच्छा. लहानपणापासून म्हणजे आमचा अख्खा चोवीस तासातला असा एक बी तास नाही की मी त्याच्यापासून लांब नाही. झोपायला बी त्याच्या जवळच असतोय, रात्रंदिवस त्याच्याच बशी जाते आमचे सगळे. त्याला सोडून टाइम जात नाही आमचा. अपेक्षा एवढीच असते फक्त की त्यांनी बकासूरला साथ दिली पाहिजे, बकासूर एकटा गाडी ओढून लावणार.